भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासात काही कलाकार असे असतात जे फक्त अभिनयच करत नाहीत, तर प्रेक्षकांच्या मनात कायमचे घर करून जातात. सतीश शहा हे त्यापैकीच एक नाव. 5 दशकाहून अधिक काळ प्रेक्षकांना हसवत ठेवणारे, छोट्या पडद्यावरून लाखो घराघरात आनंद पसरवणारे विनोदाचे खरे बादशाह सतीश शाह यांचे 25 ऑक्टोबर रोजी दुःखद निधन झाले. वयाच्या 74व्या वर्षी दीर्घ आजाराशी झुंज देत त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने मनोरंजन विश्वावर आज शोककळा पसरली आहे. नमस्कार मंडळी, NatyaVishwas पुणे या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. NatyaVishwas चॅनलच्या संपूर्ण टीमकडून अभिनेते सतीश शाह यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज आपण त्यांच्या जीवन प्रवासावर, त्यांच्या अभिनयाच्या अद्वितीय शैलीवर आणि त्यांच्या हास्यपूर्ण योगदानावर एक नजर टाकणार आहोत. सतीश शाह यांचा जन्म 25 जून 1951 रोजी मुंबईत झाला. शिक्षण पूर्ण केल्यानंतर अभिनयाची आवड जोपासण्यासाठी त्यांनी Film and Television Institute of इंडियामधून प्रशिक्षण घेतले. अभिनयात असलेले कौशल्य, संवादातील वेगळी लय आणि चेहऱ्यावरचं नैसर्गिक हास्य यांनी त्यांना अगदी लवकरच प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवून दिलं. 70च्या दशकात त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात झाली आणि पुढील 5 दशकात त्यांनी चित्रपट, नाटकं आणि दूरदर्शन या तिन्ही माध्यमात आपलं अप्रतिम योगदान दिलं. त्यांना पहिला मोठा ब्रेक 1983मध्ये मिळाला आणि तो म्हणजे JaaneBhiDoYaaro या चित्रपटातून. त्यात त्यांनी केलेली भूमिका आजही चाहत्यांच्या स्मरणात कोरली गेली आहे. हा चित्रपट भारतीय विनोदी सिनेमाचा आदर्श मानला जातो. 2000च्या दशकात आलेली SarabhaiVsSarabhai ही मालिका भारतीय टेलिव्हिजनवरील एक वेगळं पर्व ठरली. या मालिकेत सतीश शाह यांनी साकारलेले IndravardhanSarabai हे पात्र आजही लोकांच्या मनात जिवंत आहे. त्यांचा विनोद हा केवळ शब्दांमध्ये नव्हता, त्यात एक निरागस खट्याळपणा आणि जीवनाकडे बघण्याची खास शैली होती. सतीश शाह यांनी MainHoonNa, हम साथ साथ है, KalHoNaaHo, कभी हा कभी ना, OmShantiOm यांसारख्या अनेक लोकप्रिय चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. त्यांच्या प्रत्येक पात्राने, मग तो प्राध्यापक असो, नोकरीतला अधिकारी असो किंवा खोडकर शेजारी असो, या सर्व पात्रांनी प्रेक्षकांना खळखळून हसवलं. त्यांच्या संवाद फेकीत विनोद तर होता, पण त्यात प्रगल्भ निरीक्षणही होतं. मराठी सिनेमातही त्यांनी आपली अभिनेता म्हणून खरी प्रतिभा सिद्ध केली. त्यातील दोन गाजलेले चित्रपट म्हणजे गंमत जम्मत आणि वाजवा रे वाजवा. या दोन्ही सिनेमात सतीश शाह यांनी आपल्या निखळ हास्याने आणि अप्रतिम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर ठसा उमटवला.
अनेकांना ठाऊक नसेल, पण सतीश शाह हे रंगभूमीवरील उत्तम कलाकार होते. त्यांनी नाटकातून विनोदाचा पाया मजबूत केला. त्यांच्या सहकार्यांनुसार ते नेहमीच सेटवर वातावरण हलकं ठेवायचे. कामात कितीही ताण असला तरी त्यांचं एक विनोदी वाक्य सगळ्यांना पुन्हा हसवून जायचं. 25 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबईत सतीश शाह यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही महिन्यांपासून ते आरोग्याच्या समस्यांसोबत लढत होते. अखेर मूत्रपिंडाच्या विकारांमुळे त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या निधनाची बातमी समजताच सोशल मीडियावर शोकाचा सागर उसळला. बॉलिवूडमधील अनेक कलाकार जसे की अनुपम खेर, परेश रावल, बोमन इराणी आणि रुपल पटेल यांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. सर्वांनी एकमताने म्हटले, सतीशजी फक्त कलाकार नव्हते, ते विनोदाचे विद्यापीठ होते. सतीश शाह यांनी आपल्या कारकिर्दीत सुमारे 200हून अधिक चित्रपट व दूरदर्शन प्रकल्प केले. त्यांच्या भूमिकांनी भारतीय कॉमेडीच्या क्षेत्रात एक नवीन परंपरा निर्माण केली. त्यांचं विनोदाचं टायमिंग, भावनिक संवादफेक आणि प्रेक्षकांशी थेट संवाद साधण्याची कला हीच त्यांची खरी ओळख राहिली. नव्या पिढीतील अनेक कलाकार त्यांना कॉमेडीचे गुरु मानतात. सतीश शाह यांचं जाणं म्हणजे आपल्या आयुष्यातील त्या हास्याचा, त्या आनंदाचा एक भाग हरपणे आहे. त्यांनी आपल्याला शिकवलं, हसणं ही सुद्धा एक कला आहे आणि ती मनापासून जगायची असते. आज त्यांच्या आठवणी, त्यांचा आवाज आणि त्यांची पात्र आपल्यात कायम जिवंत राहतील. जगाला हसवणारा हा बादशाह आता शांत झोपला आहे, पण त्याने दिलेला आनंदाचा वारसा सदैव स्मरणात राहील. पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. तर मंडळी, दिवंगत अभिनेते सतीश शाह यांची तुम्हाला आवडलेली भूमिका कोणती हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. NatyaVishwas पुणेच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.